राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंगळवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. राम सातपुते आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा उमेदवारी अर्ज भरताना जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर शहरातील चार हुतात्मा चौक येथे भाषण करताना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते आणि माजी आमदार नरसय्या आडम यांच्यावर टीका केली. रे नगरचा निधी मागण्यासाठी आले होते, त्यावेळी आम्ही हे नाही पाहिलं तुम्ही कोणत्या पक्षाचे आहात. आम्ही निधी दिला म्हणून आज रे नगर उभं राहिलं, असा टोला आडम मास्तर यांना फडणवीसांनी लगावलाय. असंघटित क्षेत्रातील कामगारांना 30,000 घरे आम्ही दिली आहे, हे जनतेला माहीत आहे, असे देवेंद्र फडणवीस यांनी टोलेबाजी करत मास्तरांना धारेवर धरले होते. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंगळवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. राम सातपुते आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा उमेदवारी अर्ज भरताना जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर शहरातील चार हुतात्मा चौक येथे भाषण करताना माकप नेते आणि माजी आमदार नरसय्या आडम यांच्यावर टीका केली. रेनगरचा निधी मागण्यासाठी आले होते, त्यावेळी आम्ही हे नाही पाहिलं तुम्ही कोणत्या पक्षाचे आहात. आम्ही निधी दिला म्हणून आज रेनगर उभं राहिलं, असा टोला आडम मास्तर यांना फडणवीसांनी लगावलाय.